पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संचमान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचे एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य शिक्षकांची नियुक्ती करण्याचा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करावा या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला या मोर्चा शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली या निर्माण झाला आणि त्या जिहार मुळे गावातील ग्रामीण भागातील कष्टकरी मुलां शिकणाऱ्या ज्या शाळा आहेत खेड्यातील ज्या शाळा आहेत तशाच ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या प्राथमिक शाळांची अस्तित्व संपुळवणाऱ्या अशा प्रकारचा तो आर निर्माण झाला कारण त्या जी आरनुसार ज्या वीस खाली किंवा दहा पटसंख्येच्या आहेत तर त्या दरम्यानच्या शाळेच्या सर्व शाळा बंद होण्याचा धोका निर्माण झाला या मोर्तीवर संपूर्ण राज्यातील सर्व संघटनांनी गेले तीन महिने विनंती केली आणि विनंती करून सुद्धा ज्यावेळी त्यांच्यावर पर्याय निघे शासनाकडून कोणत्याही प्रकारचा अनुकूल प्रतिसाद मिळेना त्यावेळी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं त्याचबरोबर पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अगदी शिक्षक दिनाच्या दिवशीच कंत्राटीकरणाचा जो कायदा आदेश निघाला त्या आदेशाचा सुद्धा राज्य संघटनाने निषेध केला आणि त्यावर मागणी केली की आम्हाला या प्रकारचा हा जो कंत्राटीकरणाचा निर्णय आहे की ज्यामुळे या ठिकाणचे बेरोजगार त्याचप्रमाणे त्या शिक्षकांचं जे नोकरी आहे शिक्षकांचं जे अस्तित्व आहे ते समजवणारे अशा प्रकारचे नियान निर्माण झाले आणि त्याच हेतूने हा राज्यव्यापी संपूर्ण मोर्चा घडवण्यात आला आणि त्याचं स्वरूप म्हणून सिंधुर्ग जिल्ह्यात सर्व प्राथमिक शिक्षण संघटना केंद्र प्रमुख संघटना यामध्ये सामील आहेत एक दिवसाची सामूहिक ग्रजा टाकून सगळेजण या ठिकाणी सामील आहेत त्याचबरोबर अनेक मागण्या आहेत अशैक्षणिक कामाची मागणी त्याच्यामध्ये आहे शालेय पोषण आहाराबद्दल बद्दलच्या मागण्या आहेत त्या ऑनलाईन कामासंदर्भाच्या मागण्या आहेत आणि हे सर्व या मोर्चाचं निमित्त आहे अतून किती शिक्षक, आ, शिक्षक या मोर्चात सहभागी झाले साधारणतः अडीच ते तीन हजार शिक्षक या संपूर्ण मोर्चा मध्ये सामील आहेत आज जिल्ह्यातील बहुतांशी म्हणजे शिक्षण सेवक सोडून बाकीच्या सर्व शाळा आज बंद आहेत आम्ही पालक सर्व शिक्षणप्रेमी यांना या निमित्ताने आवाहन केलेलं आहे त्यांचाही या संपूर्ण आंदोलनाला पाठिंबा आहे त्यांच्या त्यांना जाणीव निर्माण झालेली आहे की हे जे आंदोलन आहे हे आंदोलन आहे ते नोकरीसाठी किंवा कुठच्या वेतनाच्या फरकासाठी किंवा वेतनवाढीसाठी नसून प्राथमिक शाळा टिकवण्यासाठी त्या त्या राखण्यासाठी म्हणजे शिक्षण बचाव आंदोलन हे आहे आणि शिक्षण बचाव आंदोलनामध्ये अशा प्रकारच्या शिक्षण प्रेमी शाळा व्यवस्थापन समित्या पालन यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य दिलेलं आहे शाळा व्यवस्थापन समित्यांना आम्ही विश्वासात घेऊन त्यांच्यासमोर हा विषय ठेवलेला आहे आणि त्यांना सुद्धा जाणीव निर्माण झालेली आहे भविष्यात ते सुद्धा या प्रकारचं आपलं नाव आणि पद कसं